अजित पवारांनी शरद पवार यांच्यासोबत बंड केलं, एकदा नव्हे तर तब्बल दोन वेळा. पहिल्या वेळी दोघं एकत्र आली, परंतु दुसऱ्या वेळी अजित पवारांनी महायुतीसोबत संधान बांधलं आणि जवळजवळ एक दीड वर्ष सरकार स्थापन केलं, ते उपभोगलं आणि विधानसभेची निवडणूक सुद्धा अजित पवारांनी महायुतीसोबत लढवली आणि त्यात यश मिळवून आता त्यांनी पाच वर्षासाठी सरकार स्थापन केलं आहे. तसं बघायला गेलं तर अजित पवार यांनी विधानसभेमध्ये निवडून आलेल्या आमदारांची संख्या सुद्धा चांगली आहे. त्यामुळं अजित पवारांना तसं पाहायला गेलं तर शरद पवार यांची काहीही सध्या गरज नाही. पण तरी देखील शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सहकुटुंब अजित पवार त्यांना भेटायला गेल्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये हे दोन्ही पवार एकत्र येतील का अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. परंतु हे दोन्ही पवार एकत्र येऊ शकतात का, याच्या काही शक्यता आणि अशक्यता आहेत, त्या सर्वांवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. आता या चर्चेला वेग आला आहे ते आशा पवार यांच्यामुळे. आशा पवार या अजित पवार यांच्या मातोश्री. नवीन वर्षाच्या सुरुवातीला पंढरपूरमध्ये पांडुरंगाला दर्शन घेण्यासाठी आशा पवार गेल्या होत्या. त्यावेळेस माध्यमांशी बोलताना माध्यमांनी त्यांना विचारलं की दोन्ही पवार एकत्र यावे अशी इच्छा व्यक्त केली का, तर त्यावर त्यांनी होकारार्थी मान दर्शवली. त्यावर बोलताना त्या म्हणाल्या की नवीन वर्ष हे सुखाचं जाऊ देत आणि दोन्ही कुटुंबातील वाद हे मिटू दे आणि कुटुंब एकत्र येऊ दे अशी इच्छा पांडुरंगापुढे मी व्यक्त केल्याचं आशा पवार यांनी सांगितलं आणि त्यामुळे चर्चेला उधाण आलं. एवढंच नव्हे तर अजित पवार यांच्यासोबत असणारे प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा शरद पवार हे आमचं दैवत आहेत असं सांगितलेलं आहे. प्रफुल्ल पटेल ज्यावेळेस आशा पवार यांच्या या विधानांवरती बोलताना ते म्हणाले, आम्ही सगळे शरद पवारांना दैवत मानतो. आम्ही जरी राजकीय मार्ग वेगळा स्वीकारला असला तरी त्यांच्याबद्दल आदर आहे. पवार कुटुंब एकत्र आलं तर आम्हाला आनंदच वाटेल. माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांच्याबद्दलचा सन्मान कमी होणार नाही. उद्या काय होईल याची भविष्यवाणी मी आज करत नाही. आम्ही चांगले संबंध ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. अजित पवार यांच्यासोबत आलेले नरहरी झिरवळ यांनी सुद्धा दोन्ही पवार एकत्र यावे अशी इच्छा व्यक्त केली आहे. ते म्हणतात, ज्याप्रमाणे बजरंग बली यांच्या छातीमध्ये प्रभू श्रीरामाचे चित्र होते किंवा प्रभू श्रीराम होते, त्याचप्रमाणे माझी छाती फाडली तर माझ्या छातीमध्ये शरद पवार हे असतील, असं नरहरी झिरवळ यांनी वक्तव्य केलं होतं. त्यासोबतच रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनी सुद्धा दोन्ही कुटुंब एकत्र यावी, दोन्ही पवार एकत्र यावी अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे कुटुंबातील काही प्रमुख व्यक्ती, नेते मंडळी या सर्वांनी हे दोन्ही पवार एकत्र यावेत अशा चर्चा केल्यामुळे, अशी विधानं केल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये दोन्ही पवार एकत्र येतील का या चर्चेला आता जोर येऊ लागलेला आहे. परंतु यासाठी आशा पवार यांचं एवढं वक्तव्यच कामी नाही, तर याच्यासोबत घडलेल्या अनेक घडामोडी आणि अशा अनेक वक्तव्य यासाठी कारणीभूत आहेत. आता घडामोडी जर म्हणल्या तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर सुनेत्रा पवार यांनी शरद पवार यांची भेट घेतली. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीनंतर निकालानंतर अजित पवारांनी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सहकुटुंब त्यांची भेट घेतली.
त्याबरोबर युगेंद्र पवार यांनी ईव्हीएमच्या विरोधात अजित पवार यांच्या विरोधामध्ये जो काही अर्ज दाखल केला होता तो अर्ज सुद्धा युगेंद्र पवार यांनी माघारी घेतला. एकीकडे महाविकास आघाडीतील नेते मंडळी ईव्हीएम विरुद्ध शंका उपस्थित करत असताना दुसरीकडे सुप्रिया सुळे यांनी मात्र याविषयी मौन बाळगण्याचं ठरवलं होतं. त्या अनेक गोष्टी दोन्ही पवार एकत्र येण्यासाठी कारणीभूत ठरलेल्या आहेत, त्यामुळं चर्चेला एक चांगला जोर आलेला आहे. आता शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही पवार एकत्र येऊ शकतात का, याच्या काही शक्यता आणि अशक्यता आहेत, यावरती आपण चर्चा करूया. आता यामध्ये देखील दोन मतप्रवाह आहेत. एक मतप्रवाह दोन्ही पवार एकत्र यावे या विचाराचा आहे, तर दुसरा दुसरा मतप्रवाह हा दोन्ही पवार एकत्र येणार नाहीत या विचाराचा आहे. प्रथम दोन्ही पवार एकत्र येऊ शकतात याच्या शक्यता कोणकोणत्या आहेत त्या समजून घेऊया. पहिली शक्यता, सुनंदा पवार आणि अजित पवार यांच्या मातोश्री आशा पवार या दोघींनी पवारांनी एकत्र यावं, कुटुंबातील वाद मिटावे आणि कुटुंब एकत्र यावे अशी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि ती माध्यमासमोर केलेली आहे. त्यामुळं कुटुंबामध्ये या विषयावर धरून चर्चा झालेली असू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. आणि या शक्यतेच्या जोरावरती जर या चर्चा कुटुंबामध्ये होत असतील तर हे दोन्ही पवार एकत्र येऊ शकतात. आता दुसरी शक्यता दुसरी शक्यता अशी आहे की शरद पवार आणि अजित पवार ह्या दोघांचा पक्ष जरी आता वेगळा असला तरी दोघांनी पक्षांची विचारधारा ही मात्र सारखीच आहे. कारण अजित पवारांनी शरद पवारांना सोडून जरी दुसरा पक्ष स्थापन केला किंवा दुसरा पक्ष जरी त्यांनी स्वतःचा त्यांचा तयार झाला असला तरी सुद्धा अजित पवारांनी विचारधारा ही सोडलेली नाही. त्यामुळं एका राष्ट्रवादीतून दोन राष्ट्रवादी जरी तयार झाल्या असल्या तरी दोन राष्ट्रवादीची परत एक राष्ट्रवादी ही नक्कीच होऊ शकते. त्यामुळे या शक्यतेच्या जोरावरती दोन्ही पवार एकत्र येऊ शकतात. तिसरी विचार तिसरी शक्यता अशी आहे की दोन्ही गटातील नेत्यांना म्हणजे अजित पवार गटातील नेत्यांना आणि शरद पवार गटातील नेत्यांना एकत्र यावं हे वाटणं साहजिक आहे. निवडणुकीच्या रणांगणामध्ये दोन्ही गटांनी एकमेकांवरती कितीही विष ओकलं असलं तरी तो एक राजकारणाचा भाग होता आणि आता सगळं विसरून जर हे दोन्ही गट एकत्र येऊ पाहत असतील तर हा देखील राजकारणाचा भाग असणार आहे. त्यामुळं वरील सर्व शक्यतांचा एकंदरीत विचार केला असता दोन्ही पवार हे राजकारणामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये परत एकदा एकत्र येऊन खेळी करू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. आता दुसरी शक्यता किंवा दुसरा मतप्रवाह जो दोन्ही पवार एकत्र येणार नाहीत असं मानणार आहे, तर त्याच्या कुठली कुठली त्याची कारणं आहेत ती कारणं आपण पाहूया. पहिलं कारण म्हणजे या निवडणुकांमध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली आणि जी विधानसभेची निवडणूक झाली या निवडणुकांमध्ये दोन्ही गटांनी कौटुंबिक आरोप प्रत्यारोप एकमेकांवरती केलेले आहेत. सर्वप्रथम लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांनी बहीण सुप्रिया सुळे हिच्या विरोधामध्ये महायुतीकडनं त्याची त्यांची पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली आणि नणंद वर्सेस भावजाई अशी तिथे लढत बघायला मिळाली. त्यावेळेस सुद्धा कौटुंबिक टीका एकमेकांवरती मोठ्या प्रमाणात केल्या गेल्या.
त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी अजित पवार यांचा पुतण्या युगेंद्र पवार याला उभं केलं आणि ही लढाई परत एकदा काका वर्सेस पुतण्या अशी झाली आणि तिथे सुद्धा कुटुंब हे एकमेकांच्या विरुद्ध आरोप प्रत्यारोप करू लागले. त्यानंतर तिसरं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळेस अजित पवारांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये काय काम केलं आहे असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला होता. त्यामुळे या निवडणुकांमध्ये संपूर्ण कुटुंब एकमेकांच्या विरुद्ध यावेळेस उभं राहिलेलं आपल्याला बघायला मिळालं, एकमेकांच्या विरुद्ध प्रचार करताना आपल्याला बघायला मिळालं. आणि त्याच्यात सगळ्यात मोठी शक्यता किंवा सगळ्यात मोठं कारण हे आहे की आता ही जी विधानसभेची निवडणूक झाली ती अजित पवारांनी स्वबळावरती ही निवडणूक लढवली आणि भरघोस असं यश मिळवलेलं आहे. तुलनेने शरद पवारांच्या गटापेक्षा अजित पवारांच्या गटाकडे जास्त आमदार निवडून आलेले आहेत आणि हे यश जे आहे ते अजित पवार यांच्या एकट्याचं आहे. जर हे दोन्ही पवार एकत्र आले तर पक्ष परत एकदा शरद पवार यांच्या भोवती फिरू शकतो, त्यांच्या मानसन्मान किंवा त्यांची मर्जी खातीर पक्ष फिरू शकतो आणि इथे अजित पवारांनी जे काही आता महत्व मिळवलेलं आहे ते महत्व त्यांचं परत एकदा कमी होऊ शकतं. त्यामुळं अजित पवार हे सध्या तरी शरद पवारांच्या सोबत जाण्याचा विचार करणार नाहीत, कारण त्यांना तशी सध्या कोणतीही गरज नाही. यामुळे ही जर कारणं पाहिली तर अजित पवार आणि शरद पवार हे कौटुंबिकरित्या जरी एकत्र आली तरी राजकीय खेळी मात्र ते एकत्र करणार नाहीत किंवा राजकारणामध्ये ते एकत्र परत येऊन लढणार नाहीत असंच चित्र दिसतंय. तर या झाल्या काही शक्यता ज्या शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येऊ शकतात का या संबंधीच्या. या व्यतिरिक्त तुमचे काही मत आहे का, या व्यतिरिक्त तुमच्या काही शक्यता आहेत का, त्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. दोन्ही पवार एकत्र यायला पाहिजेत यावरती तुमचा अभिप्राय काय आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.